मला एक डोळ्याने दिसत नाही होतं. मग मी भांड्यांना ठोकर लागली. तर घरातले बोलू लागले की तू का भांड्यांना ठोकर लावत चालते? तर मी बोलली, मला एक डोळ्याने दिसत नाही आहे.
एके दिवशी तिने अचानकच मला सांगितलं की पप्पा, मला असा असा प्रॉब्लेम आहे, मला कमी दिसतं बुवा.
आमच्या घरात भांडण व्हायचे, ती सांगत होती मला खोटं आहे बुवा आहे. मी सांगत होती हिला दिसत नाही, ती कडेमध्ये पाय घालते, तिला दिसत नाही. बाबा बोलले एक डोळ्याला तर आपण वाचू शकत नाहीये, पण जो आहे त्याला तरी वाचू आपण.
बाबांनी अचानकच रात्री फोन केला. मी विचार करायला लागून गेलो, तर म्हणता आपल्याला आपण तर काही फोन पण केला नाही कोणाला. म्हणजे एक कुटुंबासारखं बाबांनी मला एकदम सहकार्य केलं त्यावेळेस. तर खूप माझ्या तो क्षण म्हणजे माझ्याला तर आयुष्यात एवढा मोठा क्षण आहे तो, की असा क्षण मला कधी विसरता येणार नाही बुवा. बाबांनी खूप सहकार्य केलंय मला त्यावेळेस. म्हणजे बाबांनी एक कुटुंब प्रमुखासारखी जबाबदारी आमच्या घरातला जो कुटुंब वडीलधाऱ्या म्हणत होतो, बाबांनी पार पाडली बाबा जबाबदारी. एका शब्दात ते एकच सांगायचे असेल तर एकच सांगू शकतो की माणसातला देव जर पाहायचे असेल तर कुणाल बाबाला पाहायचं. पण मी जिवंत म्हणजे लोक मंदिरात जातात, पण तसा मंदिरात जाण्याचा प्रसंग जर देव पाहिला असेल तर बाबांच्या रूपात मी पाहिला.
जिथे कुणाल बाबा तिथे आरोग्य सेवा. चला, आपल्या प्रॉमिसिंग लीडर कुणाल बाबांना पुन्हा निवडून देऊया.